दगड धोंडे खाच खळगे तुडवून पाय सुजलं, डोपरं कोपरं रक्तबंबाळ झाली. रस्ता होईल या आशेनं आमचं डोळं पांढरं व्हायची वेळ आली. आमच्या डोक्याची केसं पांढरी झाली तरी सरकारनं आमच्याकडं बघितलेलं नाही. ढोरावानी जिनं झालंय. रस्त्याच्या साडेसातीनं आमच्या आयुष्याची माती केली या. डोंगरातील आयुष्य मृत्यूसमान बनलंय. सर्दी खोकल्यासाठीची साधी गोळी आणायला 4-5 किलोमीटर अंतराची खडीची पायवाट जगण्याची शिडी बनली या. चार चौघांनी बनवलेला खाटुला आमच्या रुग्णांचा आधार बनलाय. दुःखाच्या अश्रूंनी डोळे गोठले. सरकारच्या योजना आमच्यासाठी जीवनात आनंद कधी देणार या आशेनं जीव मेटाकुटीला लागलाय. पोटाची भूक दगडधोंड्यांना झुज देऊन भागू मातूर थकलेल्या शरीराच्या वेदनांनी जगणं सुद्धा मृत्यूसमान झालंय. आरोग्य विभागाच्या आशा कर्मचारी सेवा आमच्या पातूर एक स्वप्नच बनून राहिलंय. मायबाप सरकारनं निदान आमच्या गावातले आशा कर्मचारी नेमून जगण्याला आधार करून द्यावा. निदान मरणाला तरी रात आडवी. ह्या व्यथा आहेत शाहूवाडी तालुक्यातील धोंडेवाडी येथील महिलांच्या.
शाहूवाडी तालुक्यातील डोंगर माथ्याच्या कुशीत एक वसलेले निसर्गरम्य असं हे धोंडेवाडी गाव. या धोंडेवाडीच्या गावाला देशाला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ 70 वर्षे उलटली, मात्र मूलभूत सुविधांसाठी सुद्धा येथील लोकांना संघर्ष करावा लागतो. हा संघर्ष म्हणजे त्यांना एक प्रत्येक उजाडणारा दिवस म्हणजे हा मृत्यूसमान दिवस असतो. जगायचं कसं हा येथील एक प्रश्न असतो. फक्त माणसं माणसं नव्हे तर एक जनावराप्रमाणे एक जिनं येथील लोकांना जगावं लागतं. याचं कारण ही कारण प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष. जे आशा कर्मचारी ती कधी तुम्ही इथं येते कधी का?
नाही जी आला ती
कवाच येत
हां
कधी आलेली नाही. करून आली तरी गोळीची साधी घेऊन आलेली नाही.
कवा आलेलीच नाही तर गोळी गामन साधी कवा आलेलीच नाही तर.
हां.
मग काय आम्ही सांगणार, आलेलीच नाही आम्हाला गोळी. हे डोसवाले येतात ते सुद्धा कधी येतच नाही.
मग तुम्ही आता जाणार, तुमचे जे औषधं वगैरे असतात, समजा सरासरी तुमचं बा किरकोळ सर्दी खोकला वगैरे जर असलं तर औषध तुम्हाला कसं कुठं जाताय तुम्ही आणायला वगैरे?
कुठं कुतुली
अगं कोतुलीला
हां,
नांदगाव ह्याच जायचं,
ये
कसं जाताय कसं जाताय?
पायान जातोय.
हां हां.
पाया सकाळचं 9ला गेलं, संध्याकाळचं 8-9 वाजता आम्ही घरात येतोय.
हम्म, हम्म,
पायानं जातोय की आम्हाला सुईच नाही कसली.
हम्म.
तो येताना नको जन्मवतो या.
आता तुमचं वय आता जर बघितलं तर 60-70 वय आहे, मग तुम्हाला कसं चालायला जमतं कसं?
हा आहे काय कसं येतंय आखडीन, इथनं उठायचं तिथं बसायचं, तिथनं बसायचं तिथं उठायचं, तिथं उठून यायचं, पाक अंधार पडताना घरात येतोय.
मग आता <clears throat> एखाद्या माणसाला जास्त झालं किंवा गरोदर एखादी माता वगैरे असली तर कसं करताय त्यावेळी?
हं मग तसं झालं की माझं असं
खाटुल्यात घालायचं,
हां
खाटुल्यात घालायचं
खाटुल्यात घालायचं.
हां.
की असं खाटुल्यात घालून गडी मोहरं आरं मोहरं मागं मोहरं लागायचं आणि जायचं घेऊन, असं करायचं.
हम्म, हम्म, हम्म.
मग आता काही इलाजच नाही.
आता काल सुनाला आमच्या खाटल्यात नेली रे,
हा वती बघा तिला
हां हां हां.
खाटल्यात नेली, रात्रीच्या 9ला बाहेर काढली, रात्रीच्या 12 वाजेपर्यंत डिलिव्हरी झाली तिची.
नेली वाट
हम्म, हम्म, हम्म.
ती बी हालतच. आता कल टाकी हे सरकारनं सुद्धा आमच्या थोडं थोडं लक्ष केलं पाहिजे.
हालतच नाही. आमासनी तर रस्त्याची लय ही आहे अडचण आहे आणि आमासनी गोळी का काय एवढं भेटत नाही.
अडचण आहे.
खडीन खाली गेलं की नको जन्मवतो या, असं होतंय जीवाचं. आणि
आमच्या गावाला आशा नाही, हाय का नाही ते आम्हाला ठावी नाही. आणि आम्ही आजारी जे पडलो का नाही तर कुतुली नांदगाव हे असं आम्ही करतो या. आमच्या गावाला रस्ता नाही. आलो तिथनं इंजेक्शन घेऊन आलो तर आम्ही जाग्याला पडतो या, पुन्हा आणि परत जातो या. म्हणजे आम्हाला कसलाच आधार नाही इथं. म्हणजे साधी गोळीसुद्धा आम्हाला भेटत नाही. आम्ही हिची तिची घरं घ्यायची इथं गोळीला आजारी पडलो तर शेजापाजाऱ्याची.
तर काय तर गोळी मिळते काय ती?
गोळी मिळतच नाही आम्हाला.
खाली गेल्याशिवाय गोळी काय मिळत नाही.
होय.
आणि वर खडीन येताना नको जन्म होतो या.
काठी घेऊन जायचं आणि काठी घेऊन वर यायचं. कल आता आम्ही कल गेलो तर 10 जागा आम्ही बसलो आणि 10 जागा उठलो. साधा आम्हाला पाणी सुरू वाटलं नसतं या. अशी आमची परिस्थिती आमच्या गावाची आहे. आहेत की सोनूवर आहेत खरं वर यायला मागित नाही. असून काय करायचं मग हे आमच्या गावात कोणतरी ठेवावे असे आम्हाला वाटतं या.
तर जिल्हा परिषदेचे आपले मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी इथं स्पेशल आशा कर्मचारी पद निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे. यासाठी जे सोनुर्ले ग्रामपंचायतीचे नूतन जे पदाधिकारी आहेत, सरपंच, सदस्य जे कोण असतील त्यांनी या धोंडेवाडी गावासाठी स्पेशल आशा नेमण्यासाठी तातडीने गावसभेचा प्रस्ताव शासनाला सादर करून त्याबाबतचा पाठपुरावा करणे गरजेचं आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी धोंडेवाडीहून राम करले.
जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.